पुण्यातील ऐतिहासिक shaniwar wada दत्तक दिला जाणार आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याची ऐतिहासिक वारसा स्थळांसाठीची नवी योजना आहे. तर पुणे शहरासह जिल्ह्यातील एकूण पाच ऐतिहासिक वारसा स्थळं आता दत्तक घेता येणार आहेत. पुरातत्व स्थळांच्या संवर्धनासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाची अडॉप्ट अ हेरिटेज ही योजना आहे आणि याच योजनेखाली सध्या हे संपूर्ण संस्थान दत्तक घेता येणार आहेत. नियमित देखभाल, संवर्धन आणि व्यवस्थापनासाठी संस्थेला दत्तक देण्याची केंद्राची योजना आहे. पुणे जिल्ह्यातील ही पाच वारसा स्थळं सध्या घेता येणार आहेत दत्तक. आपण पाहतोय पुण्यातील ऐतिहासिक shaniwar wada दत्तक घेता येणार आहे. तर केंद्रीय पुरातत्व खात्याची ऐतिहासिक वारसा स्थळांसाठीची ही नवी योजना आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतोय पुण्यातील ऐतिहासिक जी वारसा स्थळं आहेत ती सध्या आता दत्तक देता येणार आहेत, का संपूर्ण माहिती मिळते?
नक्कीच वर्षा, आपण जसं बघू शकतो की पुण्यात बरेचसे असे ऐतिहासिक वारसास्थळं आहेत ज्याच्या ज्याच्या संवर्धन देखभालाची गरज आहे आणि ते वेळोवेळी होत नसल्यामुळे केंद्रीय पुरातत्व विभागाने एक योजना काढली आहे, अडॉप्ट अडॉप्ट अ हेरिटेज. त्याच्या अंतर्गत ते जे पाच मुख्य स्थळं आहेत पुणे शहर आणि जिल्ह्यातले, ते shaniwar wada, आगाखान पॅलेस, कार्ले आणि भाजे लेणी, पाताळेश्वर लेणी आणि आणि लोहगड, हे जे पाच स्थळं आहेत ते आत्ता सुरुवातीला अडॉप्ट अ हेरिटेज या योजनेअंतर्गत त्याच्या ते दत्तक घेता येणार आहेत आणि ते संस्थांना देण्यात येणार आहेत आणि त्याची देखभाल, संवर्धन आणि जे लागणारे जे वेळोवेळी लागणारे जे देखभाल आहे ती या योजनेतून करण्यात येणार आहे. वर्षा.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.